चलो लोकतीर्थ. राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, टेंभू ताकारी योजनेचे शिल्पकार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि स्मारक लोकार्पण सोहळ्यासाठी लोकतीर्थाकडे चला. गुरुवार 5 सप्टेंबर सकाळी 11 वाजता. स्थळ मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय, कडेगाव. आपणास सस्नेह निमंत्रण. सोनहिरा खोऱ्याने महाराष्ट्राला दिलेल्या या अनमोल हिऱ्याला अभिवादन करण्यासाठी लोकतीर्थाकडे चला.